ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदी भाषा लादणार असाल तर त्याला कडवटपणे विरोध, बाळा नांदगावकर. हिंदी सक्ती या संदर्भात मनसेची काल बैठक झाली. त्यामध्ये पूर्णपणे हिंदी भाषेला विरोध करायचं ठरलं आहे. हिंदी भाषेविषयी आमचं काही वावडं नाही, मात्र हिंदी राष्ट्रभाषा नसून राज्यभाषा आहे. कोणत्याही राज्यावरती कोणती भाषा सक्ती होता कामा नये, पण हिंदी भाषा लादणार असतील तर त्याला कडवटपणे विरोध केला जाईल, असं मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात पुढे काय म्हणतात ते.
आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, मनसे देखील तयारी करत असेल, नेमकी कशा पद्धतीनं सुरू आहे कार्यकर्त्यांच्या निवडणुका?
मी आज माझे जे कुळदैवत आहे तुळजाभवानी आणि खंडोबा त्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा माझा कुटुंबासहित असणारा खाजगी दौरा आहे. तर तुम्हाला कळाल्यामुळे तुम्ही आलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमची लोकही आली त्या ठिकाणी आणि 21 तारखेला माझा वाढदिवस असतो, त्या निमित्ताने त्यांना माहीत असतं, ते मुंबईहून येत असतात मुंबईला. मी यावेळेला काही वाढदिवस करणार नाही, त्याच्यामुळे मी सांगितलं होतं की वाढदिवस मी काही करणार नाही. तर त्यांनी आता ती संधी साधली आणि या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी ते आले आणि तुम्ही आलात, मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि हा खाजगी दौरा असल्यामुळे कुठल्याही विषयावरती बोलणं मला काही योग्य वाटत नाही.
साहेब, हिंदी सक्तीच्या विरोधात आज बैठक होती मनसेची, काय सांगाल?
नाही, त्या बैठकीला मी सुद्धा होतो आणि
आज पुन्हा होती बैठक.
आज मी नाही आहे तिकडे, परंतु बैठकीला कालच आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे हिंदीला विरोध करायचा. हिंदी भाषेविषयी आमचं काही वावडं नाही, परंतु ती राष्ट्रभाषा नाही, ती राज्यभाषा आहे आणि संपर्क भाषा आहे. त्यामुळे कोणत्याही राज्यावरती कुठलीही भाषा सक्ती होता कामा नये. त्या राज्य निर्मिती झाली त्यावेळेला भाषिक प्रांतरचना झालेली आहे आणि पुन्हा हे जर अशा प्रकारचं लादणार असेल तर त्याला विरोध हा कडवटपणे केला जाईल, एवढंच कालच्या ह्याच्यात राज ठाकरे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा आमचा विरोध आहे. मला आत्ताच इकडची आमच्या शिक्षक संघटनेची लोकं मिळाली, त्यांनी जवळजवळ काल 20-25 शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पण दिलं, हे राजसाहेबांनी दिलेलं पत्र आहे ते या विरोधामध्ये. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सगळ्याच मंत्रिमंडळाला, राज्य सरकारला आमची विनंती आहे, गरज नसताना एखादा विषय वाढवू नका, तो विषय योग्य वेळेला संपवणं फार चांगलं असतं.
आमची विनंती आहे त्यांना की त्यांना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मराठी भाषा जर ते घेत असतील तर त्याच्यावरती बघता येईल काय करायचं.
साहेब, खरं काल शिवसेनेचा वर्धापन दिन झाला. या वर्धापन दिनामध्ये उद्धव साहेब असं म्हणाले की मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच आम्ही करू. म्हणजे एकत्रीकरणाच्या चर्चेला ते पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद देत आहेत.
अशीच प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती, त्याला मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की उद्धव साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते घडेल. त्याच्यावर मी असं म्हणालो की राज ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, ते तसं घडेल, अशी माझी प्रतिक्रिया.
बाळासाहेब हयातीत असताना सगळ्यात जास्त जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येण्यासाठी सगळ्यात मोठं जर जबाबदारी कुणी असेल तर आपण घेतली होती. मात्र ती जबाबदारी आता कुठेतरी पार पडत असं वाटतं.
हा तो काळ होता, त्या काळात त्यावेळेला मी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला होता. आणि एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय, राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असतं. आणि आता पुढे काय होईल मला त्याची कल्पना नाही, त्याच्यामुळे त्याविषयी भाष्य करणं मला काही उचित वाटत
वेळ आली.
नाही. वेळ नेहमीच येत असते ना, वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते काय. आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. त्या वाक्यात बरंच काही अर्थ असतात.